नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ सगळ्यांना. तर आता सकाळचे जवळजवळ 11 वाजलेले आहेत. तर इथं आहे ना ह्याची वालाची शेंगाची भाजी करून घेते मी, कारण सकाळी बनवली होती भेंडी, पण ती काय थोडीच केली ती डब्यापुरती. आता आम्हाला भाजीच राहिली नाही, त्याच्यामुळे ही वालाच्या शेंगाची भाजी बनवते. आणि नंतर मग चपात्या आहेत तिकडं, दाखवते तुम्हाला. चपात्या टोपल्यामध्ये होत्या. तर आता हे कालचे भांडे घासलेले आहेत, पातेले वगैरे. काल चकली बनवली ना, तर त्याचे भांडे एवढे पडले होते. आणि आता आज हे सकाळचा पसारा एवढा. इथं भांडे पडले तर ते घासायचे, तर अजून बाकीचं पण काम आवरून घेतलं आहे आज मी लवकरच. आणि इथं सकाळीच असं परत आम्हाला जेवायला भाजी बनवते. तर या वालाच्या शेंगामध्ये ना मी फक्त लाल तिखट, जिऱ्या मोहरीची फोडणी दिली आणि थोडंसं शेंगदाण्याचा कूट टाकला आहे. जर पातळ करायची असेल ना तुम्हाला, तर तुम्ही पाणी पण टाकू शकता, चवीनुसार मीठ टाकायचं. नाही तर सुकी बनवायची असली ना, अशीच वाफेवर शिजवून द्यायची, मस्त होती. तर सकाळी सकाळी असं किचनमध्येच काम चालू आहे माझं. भाजी बनवते मी वालाच्या शेंगाची, तुम्हाला दाखवलेली. आणि नंतर मग बाकीची पण कामं घेते आवरून. आज जरा केस बीस धुवून काढले, तर घामाने त्याने एवढं चिकट होत होते ना, तर 2-3 दिवसातच लगेच केसांचं वाट लागते. त्याच्यामुळे मी म्हणलं चला आता केस पण धुवून घेते. आणि आज कपडे वगैरे पण धुवून झाले तर, आणि भारी असं ऊन पडलेलं आहे, ते सुद्धा तुम्हाला मी बाहेर दाखवते. तर आता काय सुकवायचं काय टेन्शनच नाही, काही सुकवायला टाकलं तरी पण मस्त असं सुकल, ते दाखवते तुम्हाला. तर हे पहा बाहेर ऊन चमकत आहे नुसतं, पूर्ण ऊन आहे. ते सगळं ऊनच आहे खाली. बघितलं ना, मस्त ऊन आहे इकडं. आणि कपडे तर आता टाकलेत सुकायला. हे पहा, कपडे एकदा झाले का वाळतात लवकर मग पटकन, त्याच्यामुळे आधी कपडे धुवून घ्यायला लागतात. आणि हे पानाला खूप नागिनीची वेल दाखवते तुम्हाला. हे पहा, मस्त असं इथून तिथून पानं आले. तर दसऱ्यामध्ये आता आहे ना तोडले होते, पण आता परत त्याला तेवढेच पानं फुटलेत, खालीसुद्धा फुटले तर. आणि इथं नवीनच तुळस लावली परत, आणि ही तुळस जुनी आहे. तर इथं पण कपडे टाकले. तर हे पहा, इथं खाली तुळस आहे. मस्त आले तर आता झाडं पण. ऊन पडायला लागले ना, त्याच्यामुळे झाडं पण चांगले फुलले. हे पहा, आमचा पैशाचा वेल कुठे चाललाय, पारवरती चाललाय. म्हणजे मनी प्लांट आहे हा. पैसे वगैरे काही येत नाही त्याला, पण असंच बोलले तुमच्यासोबत.
तर तुम्हाला मी दिवाळीची थोडीशी शॉपिंग दाखवते, काय आणले म्हणून याच्यामध्ये. आणि हे तर आता सगळ्यांनाच लागणार आहे, सगळ्यांच्याच घरोघरी आणलं जातं. तर पहा आता इकडे हे पहा, फटाक्यामधले सुरसुरबाजी येतं. हे पहा, मस्त सुरसुरे आणले तर. आणि त्याच्यानंतर अजून काय आणले काढून घेते सगळं. हे पहा, मस्त असा पाऊस पण आणलेला आहे. हे पहा, कारण आता गाडीची पूजा वगैरे करताना ना खाली पाऊस वगैरे लागतात उडवायला, त्याच्यामुळं लक्ष्मीपूजनच्या दिवशी, तुळशीच्या लग्नाच्या दिवशी हे फटाकडे लागतात. तर आता दिवाळीला तर सगळ्यांनाच, लहान मुलांना तर खूप फटाकड्याची आवड असते. आमच्या घरात काय लहान मुलं नाही तर, पण हे गाडीसाठी आम्ही पूजा करायला लक्ष्मीपूजनच्या दिवशी हे पण थोडेसे वेगळ्या प्रकारचे सुरसुरे येतं, तर हे पण आणले. तर हे फटाकडे आहेत ना, तिकडनं आणलेत मुंबईवरनं, जुन्या मुंबईवरनं आणलेत. म्हणजे इकडं आम्ही नव्या मुंबईला राहतोत ना, तिकडे जरा कमी रेटमध्ये पण मिळतात आणि चांगले मिळतात, चांगली क्वालिटी मिळते. आणि त्याच्यानंतर अजून हे पण आणले, हे थोडेसे वेगळ्या प्रकारचे आहे, अजूनच सुरसुऱ्याचाच प्रकार आहे तो पण, पण ह्याच्या वाटे आहे ना वेगळ्याच असा ठिणग्या उडाल्या जातात. तर हे पण आणले, तर मी तुम्हाला दाखवते. हे पहा, आमच्याकडे काय ते वाजायचे फटाकडे वगैरे नाही आणले, कारण कोण वाजायला नाही, फक्त हेच आपलं गाडीच्या समोर पाऊस वगैरे उडवायला लागतो आणि तेच आणलेले इथं. तर एखाद्या लवंगी फटाकड्याची लड आणता येईल परत. आणि अजून पण काय आणले ते दाखवते, कारण हे तर मेन आहे, मेन आहे तर मेणबत्तीच्या वाती आणल्या आता. तर हे ना डीमार्टमधून आणले, तर 99 रुपयाला आणले तेवढ्या. तर किती आहे त्याच्यामध्ये? 6, 12 आणि 15, 15 वाती येतात. घरच्या वाती लावायची गरज पण नाही, डायरेक्ट पेटवायचं आणि रांगोळीवर त्याच्यावर लावून द्यायचं. कारण तेल सांडतं, रांगोळी काढलेली असती तर त्याच्यावर तेल वगैरे लगेचच त्या पंत्यामधून खाली उतरतं. त्याच्यामुळं आपले हे आहे ते आणले ना तर रांगोळी पण काढायला होतात, खाली गाडीपाशी पण ठेवायला होतात, परत घरी आणायची गरज नाही. आणि लक्ष्मीपूजनला पण बाहेर सगळं पंत्या लावण्यापेक्षा हे लावून दिलं ना तर तेल ओतायची गरज नाही आणि तेलकट पण होत नाही. तर अशी ही थोडीशी लक्ष्मीपूजनची शॉपिंग आहे, फटाकडे आणि वातींचं. तर हे मेणबत्त्या आणलेल्या आहेत आता. तर चला मग, संध्याकाळचे 11 वाजलेले आहेत. आता आम्ही ना गावाला चाललो, तर गाडी घेऊनच चाललेलो आहे गावाला. तर इकडून जाणार आहेत कळंबोलीवरून, बेलापूरवरून. तर इथं बेलापूरच्या किल्ल्यापाशी आलोत आम्ही आणि इथे इथून मग कळंबोलीला जाणार आणि तिथून गावाला. तर आज गावाला चाललो.
संध्याकाळचा, आता सकाळ होईल जायला.
पुराणात बघायला भेटलं नाही, पण त्याच्यासारखा रंगीन राजा अजून जन्मालाच आला नाही.
त्याच्यानंतर मग आता इथं किल्ल्यापाशी आलो तुम्हाला पण दाखवू आम्ही थोडंसं किल्ल्याचं.
विठाला.
आणि इथं विशाल पण बसलेला आहे, मी पण पुढं बसले. तर आता असाच प्रवास राहणार आहे आमचा रात्रभर गावाला जायचं, कारण जवळजवळ 7-8 तास लागतात गावाला जायला.
जा तिकडे खोल्या होता जागी जा.
त्याच्यानंतर मग आता आम्ही इथं
काळाचे
बरेच लांब आलो तिथं.
जमीन कोणाची त्याच्यापेक्षा वाहाला कोणाला दिली हा महत्वाचा विषय.
आता गॅस पण भरायचा आहे गाडीमध्ये, त्याच्यासाठी पण थांबणार आहे थोडा वेळ.
सगळे आंधळे.
कलेक्टरनं जमीन विकत घेतली,
गॅस तर पाहिजे गाडीमध्ये आणि ट्रॉफिक पण लागलं वाटाणे जास्त, त्याच्यामुळं मग वेळ झाला जायला.
गुरं सांभाळायचा त्याला उत्कच आणता येईल. ते कधी ट्रॅक्टरवर बसेल, त्यानं कधी ऊस लावायचा, त्यानं कधी करी लावायचा.
कारण आता दिवाळीच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत मुलांना, त्याच्यामुळं मग रस्त्याने सगळे ट्रॉफिक वगैरे, गावाला लोक जायला निघालेले असतात ना, त्याच्यामुळं मग इथं पण ट्रॉफिक लागलं होतं लोणावळ्याच्या घाटामध्ये.
पण त्यानं एका शेतकऱ्याची देते तुमच्या कलेक्टरच्या बायकोचा भाऊ आला आणि 10-15 केळीचे घड कापले. शेतकऱ्यानं लाल होस तर हाणलं कलेक्टरच्या मेवून
ट्रकाचं भरपूर ट्रॉफिक लागलं होतं. तर आता इकडं चाललेली गाडी आता गॅस बीस भरून.
लाल होस तर हाणला. शेवटी ते
तर आम्ही आता इथं खाली उतरलो, तर गॅस भरायलाच थांबलेली. लाईन लागली, थोडीशीच लाईन होती. तर रात्रीच्या जवळजवळ वाजले होते 4. आता इथं 4 वाजता आम्ही इथं कुठला गॅस पंप आहे ते मला नाही माहिती, पण गॅस पंपावर गाडी थोडा वेळ थांबवली. गॅस भरून घेतात गाडीमध्ये आणि आता परत चालू केलेली.
ट्रकवाले एकदम गाठून काढते.
त्याच्यानंतर मग आता जवळजवळ चालत आणि आता थोड्या वेळातच पोहोचणार आहेत घरी.
आले जवळजवळ, थोडं बाकी आहे अजून जायला घरी.
तर चला मग, व्हिडिओ कसा वाटला? कालचं पण टाकलेलं आहे ना, आजचं पण थोडंसं आहे.
12 तास झाले.
आजही सकाळचं आहे.
12 तास झाले निघाल्याला.
अजून घरी पोहोचायला 10-15 मिनटं बाकी आहे.
दमाने गाडी चाललेली, ड्रायव्हर साहेब आमचे झोपले होते, त्याच्यामुळे आम्ही आज दमाने चाललो जवळजवळ, थांबत थांबत झोपत.
नंतर मग घरी गेल्याच्या नंतर तिथलं थोडंसं दाखवेन तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर चला, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लाईकसुद्धा करा. चला मग गावाला.
येत दिसतंय का?